मीच ऑर्डर घेतलेल्या आहेत त्या अगोदरच्या आणि त्या ऑर्डर्स कंप्लीट करायच्या अगोदर अजून अर्जंटच्या ऑर्डर आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला सुद्धा हात बांधल्यासारखे होतात, ते करणंच भाग असतं. आज जवळजवळ मी तीन ते चार ऑर्डर रिटर्न केला, कॅन्सल केला, म्हणजे घेतल्याच नाही. त्यातली सुद्धा एक ऑर्डर मला घ्यावी लागली. नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या अगोदरचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये मी गावावरून आल्यानंतर नऊवारी साड्यांची अर्जंट ऑर्डर आली होती ते सांगितलं होतं. आणि त्याच साड्या बघा माझ्या मा मागे अजून लागलेल्या आहेत. तर त्या साड्या होता होता अजून दोन साड्यांची ऑर्डर आली होती, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवल्या होत्या. ह्या साड्या आहेत शिवायच्या आहेत, अजून पैठणी आहे. तर याची छान अशी एक अशी ब्रॉकेट सिल्कची पैठणी आहे प्लेन बॉर्डरची, आणि याच्यामध्ये एक पैठणी आहे जी की ह्याच्या मिक्स बॉर्डरची असते, पूर्ण मोरांनी भरलेले कलरफुल बॉर्डरची असते. ह्या दोन साड्या अजून नऊवारी शिवायच्या आहेत. तोपर्यंत स्कूलमध्ये किंवा शाळेमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये जे ॲन्युअल फंक्शन चालू होतात, गॅदरिंग चालू होतात, त्यासाठी काही ऑर्डर आपल्याकडे अर्जंट आलेल्या आहेत. तर त्यासुद्धा अचानक ऑर्डर आलेल्या आहेत. ऑलरेडी माझं तीन आठवड्याचं काम जे आहे ते बुकिंग झालेलं आहे आणि त्या ऑर्डर्स बुकिंग असतानासुद्धा मला ह्या नऊवारी साड्यांची सुद्धा ऑर्डर अर्जंट घ्याव्या लागलेल्या आहेत, ह्यासुद्धा अर्जंटच्या घ्याव्या लागलेल्या आहेत. आणि अजून माझ्याकडे तीन साड्या आलेल्या आहेत नऊवारी, त्याच्यामध्ये दोन ब्लाऊज आहेत, मुलींचे आहेत, स्टुडंट आहेत स्कूलचे, त्यांच्या काहीतरी लेझिम कार्यक्रम आहे. तर लेझिम कार्यक्रमाला ॲक्च्युली मराठमोळी किंवा कोल्हापुरी कास्टा पाठीमागे डबल कास्ट आहे तो ती साडी असते, पण त्यांच्या स्कूलमध्ये थोडंसं ॲडव्हान्समध्ये किंवा थोडासा वेगळा पॅटर्न म्हणून त्यांना शा मस्तानी साडी हवी आहे. तर मस्तानी साडी त्यांच्या बहुतेक पन्नास ते साठ मुले आहेत आणि त्यांचे जे रो आहेत किंवा लाईन्स आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक लाईनमध्ये वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत. तर आपल्याकडे त्यातल्या काही साड्या आलेल्या आहेत मस्तानी पॅटर्नच्या, तर त्या मला याच अर्जंटच्या बुकिंगमध्ये वीस तारखेला द्यायच्या आहेत, कारण एकवीसला कार्यक्रम आहे, तर त्यांनी एकोणीसच मागितलेले आहेत, कारण वीस तारखेला त्यांना शाळेमध्ये द्यायचं आहे. तर त्यांना मी सुद्धा सांगितलेलं आहे की या सगळ्या ऑर्डर घेता, क्लायंट पाहता, कारण मध्ये मध्ये दुसरे क्लायंटसुद्धा येतात ऑर्डर देण्यासाठी. माझ्याकडे पंधरा जानेवारीपर्यंतचे ऑर्डर्स बुक झालेले आहेत, कारण लग्नाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांच्या सीझन चालू आहेत, तारखा चालू आहेत लग्नाच्या सगळ्या, तर पटापट पटापट ऑर्डर यायला लागले आहेत. आणि आमचंसुद्धा इथे काम करता करता खूप घाई गोंधळ व्हायला लागलेला आहे. दमायला तर होतंच, पण शेवटी ऑर्डर घेतलेले आहेत, रेग्युलरचं काम आहे, शिवाय नवीन क्लायंट आहे त्यांना अटेंड करणं असतं. एखादं क्लायंट काउंटरला खूप सारा वेळ घेतं एखाद्या ब्लाऊजसाठी, आणि एखादं क्लायंट जास्त ब्लाऊज असतील, जास्त ड्रेस असतील तर पटकन सिलेक्ट करून ऑर्डर्स देऊन जातं. तर प्रत्येक प्रकारचे वेगवेगळे क्लायंट असू शकतात, त्याच्यामध्ये आपण सुद्धा काही करू शकत नाही. किती आवर्त घेतलं तरी आवर्त घेता येत नाही, कारण समोरच्याला दुखवणं थोडंसं अवघड जातं. तर अशामध्येच बघा काहीशा साड्या आलेल्या आहेत. तर ह्या साड्या आहेत नऊवारी, हे पहा, ह्या नऊवारी साड्या आहेत, त्याच्यातल्याच तीन चार साड्या आहेत माझ्याकडे. सगळे गुलाबी कलर म्हटलात तरीही चालेल, कारण एकच पॅटर्न आहे त्यांचा, त्याच्यामुळे सेम कलरच्या सेम रांगेतल्या या साड्या आहेत. तर यातल्या मी जवळजवळ अजून चार ऑर्डर कॅन्सल केल्या होत्या आणि या तीन ऑर्डर मी घेतलेल्या आहेत, कारण यांचे दोघींचे ब्लाऊज आहेत आणि तीन साड्यांचीही ऑर्डर आहे. तर या साड्या मी आता कटिंग करणार आहे. कटिंग जसं जमतं तसं तुम्हाला दाखवणार आहे. सविस्तर दाखवायला शक्यतो जमणार नाही कटिंग, कारण मी तुम्हाला प्रॉमिस केल्याच्या सारखं या साडीचा किंवा मस्तानी साडीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्याला निवांतपणा थोडा लागेल, कारण घाईच्या ह्या गडबडीच्या ऑर्डर्समध्ये किंवा अर्जंटच्या ऑर्डर्समध्ये माझी कितीही जरी इच्छा असेल तुमच्याशी तो व्हिडिओ शेअर करणं तरीसुद्धा तो घडत नाही तसं किंवा होत नाही. तर तुम्हीसुद्धा समजून घ्याल <laughs> नेहमीसारखंच. तर आता ह्या साड्या मला कटिंग करायच्या आहेत. कटिंग केल्यानंतर त्या आज शिवून होतं की नाही माहीत नाही, कारण आता बराच वेळ झालेला आहे, संध्याकाळ होऊन गेलेले आहे. संध्याकाळच्या सुद्धा क्लायंट खूप असतात द्यायला घ्यायला, ऑर्डर ज्यांच्या तयार आहे ते द्यायला असतात आणि ज्यांना द्यायचं आहे ते ऑफिसवरून आल्यानंतर किंवा मोकळ्या वेळेमध्ये संध्याकाळी चहा पाणी झाल्यानंतर ऑर्डर्स द्यायला येतात. तर आता ह्या साड्या कटिंग करून घेते. तुम्हाला तुम्हाला जितकं जमेल तेवढं कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कटिंग झाल्यानंतर आज त्या साड्या शिवून होतात की त्या उद्यावरती ढकलल्या जातात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आज आहे अठरा डिसेंबर, ज्या दिवशी मी तुमच्यासोबत व्हिडिओ हा शूट करत आहे. आणि कटिंग तर आज ह्या साड्या कराव्याच लागतील मला कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण उद्या या साड्या मला शिवणं आहे. प्लस मला अजून चार डिझाईनचे ते पाच डिझाईनचे ब्लाऊज आहेत ते सुद्धा मी गावी जायच्या अगोदर घेतले होते आणि त्यांनासुद्धा आता ते द्यायचे आहेत. तर आता उद्याच्या दिवसामध्ये काय काय सगळं मॅनेज होतोय, कसा कसा वर्कलोड मॅनेज करावा लागेल, कोणत्या ऑर्डर अगोदर कोणत्या ऑर्डर मागे द्यावे लागतील, कारण सगळ्याच उद्याच्या डेटच्या आहेत. तर लवकर सकाळी येऊन मला काम सुरू करावं लागेल. तर आज जरी कटिंग माझं झालं तरीसुद्धा माझं निम्म्याला निम्मं काम उरकणार आहे, कारण साड्या आज कटिंग झाल्या तर त्या मी उद्या शिवू शकते. उद्या सकाळी आल्यानंतर पटकन ब्लाऊज कटिंग करून मी जोडायला देऊ शकते. बऱ्याच वेळेला डिझाईनचे ब्लाऊज असतील तर ते जोडणं होत नाही पूर्णपणे, म्हणजे बॅक साईड डिझाईन असेल तर फ्रंट साईड आणि स्लीव जोडली जाते, स्लीव जर डिझाईन असेल तर बॅक साईड आणि फ्रंट जोडला जातो. बाकी सगळ्या कामाची अजून जो लोड आहे तो माझ्यावरतीच येतो. चला तर मग पुढे भेटू या व्हिडिओमध्ये, कटिंग साड्या कशा करायच्या ते पाहूया, कितपत कटिंग होते, तुम्हाला कितपत दाखवणं होते हे आपण कंटिन्यू करूया. आणि आज जरी हा साड्यांचा व्हिडिओ स्टिचिंगचा झाला नाही तरीसुद्धा या उद्या मी स्टिच करताना तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत किंवा तुमच्या भेटीला नक्कीच येणार आहे. चला तर मग आता साड्या कटिंगला घेऊया, कारण काउंटरला सुद्धा कोणी नव्हतं म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पटकन मी थोड्याशा गप्पा मारते आणि व्हिडिओला सुरुवात करते. या साड्या कटिंगला घ्यायच्या अगोदर नऊवारी ज्या स्टिच करायच्या आहेत त्या अगोदर आजचा आमचं कटिंग आणि शिवून ब्लाऊज जे झालेले आहेत ते तुम्हाला मी सांगते. आज जवळजवळ आठ ते दहा ब्लाऊज कटिंग झाले होते, त्यातले सगळे ब्लाऊज सुप्रियाने जोडून ठेवले होते आणि जोडलेल्या ब्लाऊजमधून मला शिवले किती आहेत ते तुम्हाला मी सांगते. तर हे बघा, काहीशे सहा ब्लाऊज शिवून झालेले आहेत. सहा ब्लाऊजामध्ये दोन ठिकाणी मी वेगवेगळ्या बॅगा केल्या होत्या, त्यातले दोन ब्लाऊज एका ठिकाणी, चार ब्लाऊज एका ठिकाणी असे गेलेले आहेत. आणि अशा पद्धतीने हे हुक लुक आणि धागे मी प्रेस बटन वगैरे एका बॅगमध्ये ठेवून हे जे ब्लाऊज आहेत ते देते, कारण एकाच हेमिंगसाठी एकाच ठिकाणी एवढी ब्लाऊज देणं शक्य होत नाही. जे कोणी हे करतं हेमिंगची कामं त्यांनासुद्धा खूप जड जातं. सध्या सीझन चालू आहे तर मी सुद्धा एकाला दोन असे ऑप्शन ठेवते आपल्या हेमिंगसाठी ज्या लेडीज आहेत त्यांना, कारण हे एकावरतीच पडलं तर जोर पडतो, एकावरतीच लोड पडतो आणि मान वगैरे दुखायचा प्रॉब्लेम ह्याने होतोय. त्याच्यामुळे सीझनच्या वेळेला एकाला दोन लेडीज मी ठेवते हात शिलाईसाठी. तर अजून एक एक्स्ट्रा मेंबर आम्ही कालपासून वाढवलेला आहे, त्यांना ही बॅग मला द्यायची आहे. दुसरी बॅग होती दोन ब्लाउजांची, ती अगोदर एक मेंबर घेऊन आलेली आहे आपली रेग्युलरची जी उषा आहे ती, कारण तिला दुपारी अजून कालचे जे ब्लाऊज होते ते पण दोन तीन दिलेले आहेत. तर तिच्याकडे पाच सहा चार पाच ब्लाऊज आजचे झालेले आहेत आणि हे चार ब्लाऊज दुसऱ्या मेंबरसाठी देणार आहे. म्हणजे ती उद्याच्या दिवसामध्ये हे आपल्याला क्लिअर करून आणून देईल आणि उद्या जे ब्लाऊज शिवून होतील ते सुद्धा आम्हाला इथे ॲडजस्ट करावे लागतील किंवा संध्याकाळी इथे येऊन कोणी करणार असेल किंवा आम्हाला ते शिवावं लागतील ते सुद्धा माहीत नाही, म्हणजे हात शिलाई वगैरे करावे लागेल ते. तर अर्जंटचे ब्लाऊज असल्यामुळे उद्या त्यांना देणं आहे. वीस तारखेला त्यांचा कार्यक्रम आहे, उद्या एकोणीस तारीख आहे. मीच ऑर्डर घेतलेल्या आहेत त्या अगोदरच्या आणि त्या ऑर्डर्स कंप्लीट करायच्या अगोदर अजून अर्जंटच्या ऑर्डर आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला सुद्धा हात बांधल्यासारखे होतात, ते करणंच भाग असतं. आज जवळजवळ मी तीन ते चार ऑर्डर रिटर्न केला, कॅन्सल केला, म्हणजे घेतल्याच नाही. त्यातली सुद्धा एक ऑर्डर मला घ्यावी लागली, ती सुद्धा चार तारखेची आहे. त्यांना नाही म्हटलं तरी सुद्धा ती मुलगी म्हटली की काकू मी खूप दोन तीन ठिकाणी चौकशी करून आले आणि मला कोणीच काही म्हणत नाही देते म्हणून. त्यां ह्याच्यात दोन ब्लाऊज आहेत, त्याच्यामधले एक मुलगीचा आहे ती कॉलेज डेसाठी हवा आहे आणि हे आहे ते ऑफिसच्या पूजेसाठी वगैरे हवा आहे. तर हे ब्लाऊज मला द्यायचं आहे आणि डिझायनर साडीचं जे ब्लाऊज आहे ते मला थोडंसं उशिरा दिलं तरी चालेल. असे हे दोन प्रकारचे एकत्रच ब्लाऊज आहेत. तर जवळपासचे ब्लाऊज आहेत एकत्रच तारखेचे म्हणून मी ते एकत्र ठेवलेले आहेत, कारण त्यासुद्धा पिशव्या आणायला किंवा बॅगा द्यायला विसरल्या तर मी ते इथेच ठेवलेले आहेत, समोरासमोर लक्ष राहील म्हणून. चला तर मग आता साड्या आहेत त्या कटिंग करायला घेऊया. शिलाईचं आज काम कंप्लीट झालेलं आहे आणि कटिंगचं जे काम झालं ते सुद्धा मला पटकन उरकून इथे ठेवून शक्य असल्यास वेळ असल्यास मी शिवू शकते अर्धी साडी एखादी साडी. वेळ नसेल तर मला जावं लागेल, कारण घरी जाऊन स्वयंपाकसुद्धा असतो.
तर इथे मी काउंटरला साडी घडी घालायला घेत होती, त्याच वेळेला नेमक्या साडीवाल्या वहिनी आल्या, फॉल पिको करणाऱ्या आरती आली, जी की पाठीमागे तुम्ही स्वेटरमध्ये पाहताय ती, आणि माझ्यासमोर काउंटरला उभी आहे ती सुप्रिया. कारण साडी घडी घालणं म्हणजे काउंटरवरून साडी घसरते, त्यासाठी समोरून एक व्यक्तीची हेल्प मला घ्यावीच लागते. ज्या वेळेला सुप्रिया किंवा आरती दोघे अवेलेबल असतील, दोघीपैकी एक जरी असेल तरीसुद्धा मी पटकन अशा साड्या घडी घालायच्या असतील तर हातातलं काम सोडून पटकन त्या घडी घालून घेते. तर इथे मी साडीची उंची चेक केली आणि उंची मोजल्यानंतर शिल्लक राहिलेला कपडा कटिंग करून टाकत आहे. तर साडीची उंची फार कमी आहे, लेंथ टोटल साडीची, त्यामुळे इथे बघा थोडासाच कपडा कट करून निघालेला आहे. तर आमच्या इथे छान दिवसभराच्या गप्पा गोष्टी रंगल्या होत्या. प्रत्येकीचा अनुभव, प्रत्येकीची दिवसभर काय काय घडलं ते आम्ही शेअर करत होतो. सगळ्यांच्या गमती जमती चालूच होत्या. काही मध्येच काहीतरी आठवायचं, एखादी गंमत झालेली असेल तर, कारण सगळ्या सोबती असल्या की एकमेकींचे अनुभव आम्ही शेअर करतो, एकमेकींच्या गमती जमती काय झाल्या ते शेअर करतो आणि मस्त दिवस असा आहे तो हसत खेळत घालवतो. पण त्याचसोबत कामसुद्धा चालू असतो. तुम्ही पाहू शकता सगळ्या जणी गप्पा मारतायत, मस्त हसी मजाक चालू आहे. पण त्याचसोबत आमचं इकडे साडी घडी घालणंसुद्धा चालू आहे. तिकडे आरतीचं ब्लाऊज आम्ही जे शिवून ठेवले होते त्यांना ओव्हरलॉकिंग करणं चालू आहे. आणि या ज्या साडीवाल्या वहिनी आहेत त्यांच्या साड्या फॉल पिको करून त्यांनी आणल्या होत्या, त्या हँगरला लावून झाल्यानंतर त्या एक पाच मिनिटं आमच्याशी गप्पा मारत थांबल्या होत्या, कारण त्यांना फारसं घरी घर सोडून किंवा घरातून बाहेर पडणं होत नाही. त्यांचेही वयस्कर सासू सासरे असल्यामुळे त्यांना थोडंसं घरी जास्त वेळ द्यावा लागतो. मग अशाच कधीतरी आल्या की पाच दहा मिनटं गप्पा मारत आम्ही त्यांच्याशी वेळ घालवतो आणि अशाच गमती जमती ज्या काही झालेल्या असतात त्या आठवतो आणि त्याच्यावरती छान मन मोकळे आणि मनसोक्त हसून घेत असतो. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आमची साडीसुद्धा इथे घडी घालून झालेली आहे. एक साडी घडी घालून अगोदरच मी आरतीची हेल्प करून ठेवली होती आणि त्यानंतर साड्या वगैरे घड्या घालून झाल्या. ह्या तिघीही निघून गेल्या होत्या, कारण वेळ झाली होती प्रत्येकीची घरी जाण्याची आणि घरचा स्वयंपाक वगैरे प्रत्येक लेडीजला हा असतोच असतो. तर त्या तिघीही निघून गेल्या. त्यानंतर मी साड्यांचे जे अस्तर कटिंग होते ते करायला घेतले, कारण हे मात्र निवांतपणेच करावं लागतं. तर मी ते साडीची ही जी अस्तरची लेंथ आहे ती तुम्हाला सांगते, पंचवीस इंच सव्वीस इंच घेते, कारण मस्तानी साडीला पूर्ण अस्तर न येता गुडघ्याच्या खाली अस्तर येतं. तर मापं टाकताना बघा इथे मी लेंथ प्लस दोन इंच जास्त घेतलेला आहे. त्यानंतर आपली जी सीट आहे तिचा तिसरा भाग घेतलेला आहे मधला किस्तक कटिंग करण्यासाठी. आणि अशा काही पद्धतीने मी इथे हे साडीतला आतला पार्ट म्हणजे दोन पाय आहेत ते कटिंग केलेले आहेत. त्यानंतर जॉईंट करायचे आहेत किंवा सविस्तर शिलाई मी नक्कीच तुमच्यासोबत एकदा शेअर करणार आहे. आता हे घाई गडबडीच्या साड्या आहेत त्याच्यामध्ये सविस्तर दाखवणं शक्य होणार नाही. तर इथे सगळ्या साड्यांची घडी घालून झाली होती, सगळे अस्तर आहेत ते सुद्धा मी कटिंग करून घेतले होते. जवळपास जास्त काही मापामध्ये फरक नाही, कारण स्कूल गोईंग या मुली आहेत, तर आठवी नववीच्या मुली असल्यामुळे जास्त काही मोठं माप नाही, तर लमसम सेमच माप आहे. आता एक घडी घालून झालं लागले त्याच्या बॅगा वगैरे सविस्तर ठेवून देते व्यवस्थित, जिथे त्यांची त्यांची जागा आहे की पटकन आपण शोधल्यानंतर सुद्धा ते भेटावं. त्यानंतर बघा ह्या बॅगा मी साईडला ठेवून देते आणि इतर गोष्टीसुद्धा उरकून घेतल्या होत्या कटिंग करता करता. त्यानंतर मी आता इथे लागलीच धागा वगैरे चेक करून घेते, डब्यामध्ये साड्यां शिवण्यासाठी धागा आहे का नसेल तर, कारण बरेच साड्यांचे कलर जे असतात किंवा ब्लाउजांचे कलर असतात ते हेमिंगसाठी किंवा हातशिलाईसाठी गेलेले असतात. तर त्यावेळेला नवीन धागा किंवा नवीन धाग्याची रील मी ते मशीनला लावून ठेवली, म्हणजे ही पूर्वतयारी होते शिवण्यासाठीची.
तर अशा पद्धतीने मी साड्या कटिंग केलेल्या आहेत. तर काउंटरला क्लायंटची ये जा चालू होती, त्यामध्ये सुद्धा मी या बघा साड्या कटिंग करून ठेवलेल्या आहेत.
ह्या पहा तीन साड्या आहेत, तर ह्या तिन्ही साड्या ह्याच्यामध्ये प्रॉपर ह्याचा अस्तर कटिंग केलेला आहे, ह्याचा नेफा कटिंग केलेला आहे, ह्याची नाडी कटिंग केलेला आहे आणि सगळं काही हे एकत्र ठेवलेलं आहे. म्हणजे एका सा सेम साड्या असल्यामुळे माप किंवा हे बदलू नये, हलकेसे काट वगैरे थोडेसेच वेगळे आहेत, जास्त काही फरक नाही वेगळ्या ह्याच्यामध्ये, तर ते मिक्स होऊ नये त्यासाठी बघा मी इथे साडी व्यवस्थित घडी मारून ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये नेफा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे माप आणि त्याची दोरी बांधून ठेव दोरी काढून ठेवलेली आहे कमरेला लावण्यासाठी. तर फायनली या साड्यांच्या घड्या घालून होणं खूप महत्त्वाचं असतं. कॉटनची साडी आहे त्याच्यामुळे पूर्ण वेळ घडीला लागतो, मध्ये मध्ये कोणी आलं गेलं तर बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो, डिस्टर्ब होतं. घड्या टाकत असतो आम्ही त्यावेळेला दुसरा माणूस हेल्पला लागतं मला. तर दोन साड्या टाकायला सुप्रिया होती, एक साडी टाकायला आरती होती, मध्येच साडीच्या फॉल पिको लावायला वहिनी आल्या होत्या, सगळ्यांची छान गप्पा चालल्या होत्या, हसी मजाक चालला होता. कारण आमचं काम किती लोड असेल, किती अर्जंट असेल तर लेडीज एकत्र आल्या की गप्पा गोष्टी आणि हसी मजाक काही तो म्हणजे नाही का, लेडीज एकत्र आल्या की गप्पा गोष्टी आणि हसी मजाक चालूच असतो, त्याला मात्र अंत नसतो, कंटिन्यू चालू असतो. तर सगळ्यांच्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होत होत आम्ही आमच्या ऑर्डरचं काम कंप्लीट करतोय. घड्यासुद्धा मी त्याच पद्धतीने मला तुम्ही पाहिला असाल या अगोदरची क्लिप जी मी ह्याला अटॅच केलेली आहे ती. तर आता खूप वेळ झालेली आहे, सव्वा नऊ वाजलेला आहे, मला घरी जावं लागेल आणि घरचंसुद्धा मला आवरायचं आहे. तर उद्या सकाळी लवकर येऊन हे ब्ला साड्या शिवायच्या आहेत, त्याच्या अगोदर चार पाच ब्लाऊज आहेत ती मला कटिंग करायचं आहे. शक्य झाल्यास आणि शक्य तितकं झाल्यास मी तुम्हाला पुढचा व्हिडिओसुद्धा याच्यानंतर शेअर करणारच आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आहे ते शेअर करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. Bye bye.